A bad system will always defeat a good man. एखादी जर व्यवस्थाच बरबटलेली असेल तर त्या व्यवस्थेमध्ये असणारे सर्व काही जी माणसं असतील त्या माणसांना हार पत्करल्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि मग ह्या व्यवस्था परिवर्तनाच्या लढाईमध्ये आजच्या तरुण राजकीय नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे या उद्देशानं दिल्ली येथील इंडियन स्कूल ऑफ डेमोक्रेसीने गुड पॉलिटिशियन हा एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मंडळी, ज्या मुख्यमंत्री कार्यालयाच्या सरकारी गेस्ट हाऊसच्या बाहेर मी बसलोय त्या गेस्ट हाऊसच्या भिंतीवरचं हे चित्र फार बोलकं आहे. केरळ राज्यातील एकंदरीतच राज्यव्यवस्था, प्रशासन व्यवस्था आणि इथली सगळी राजकीय परिस्थिती जर या एका चित्रामधून आपल्याला पाहायची म्हटलं तर म्हटलं जातं की picture speaks more than thousand words. तर या चित्राकडे जर बघितलं असेल, या शिल्पाकडे जर आपण बघितलं तर पाहतोय की एक शेती करणारा नांगर धरून शेतकरी आहे, काही महिला त्या ठिकाणी त्या शेतामध्ये मदत करतायत शेतकऱ्याला. एकंदरीतच अशीच परिस्थिती गेली 15 दिवस या केरळ राज्यामध्ये इंडियन स्कूल ऑफ डेमोक्रेसीच्या माध्यमातून the good politician या प्रोग्राममध्ये देशभरातील 50 निवडक वेगवेगळ्या पक्षातील राजकीय युवा नेतृत्वांसोबत फिरताना पाहतोय. मग ज्या व्यवस्थेच्या केंद्रस्थानी एका गावखेड्यातल्या शेवटचा शेतकरी असेल तर ती व्यवस्था कशा पद्धतीनं डिसेंट्रलाइज, अगदी शेवटच्या तळागाळातील अंत्योदय किंवा सर्वोदयाचा विचार करून त्यांना न्याय देण्याच्या गोष्टीनं काम करताना आम्ही पाहतोय की इथं नेत्यांच्या मागं हांजी करणारे लोक कमी दिसतात किंवा नेत्याला वाकून हुजरेगिरी मुजरेगिरी करणारे कार्यकर्ते कमी दिसत आहेत. जनतेच्या इच्छांवर, जनतेच्या अपेक्षांवर काम करणारे नेते या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसत आहेत. आणि म्हणूनच ज्यावेळेस जनतेच्या हातामध्ये ताकद आहे, ज्यावेळेस जनता एखादी गोष्ट निवडते त्यावेळेस मात्र हा विकास हा डिसेंट्रलायझेशन, विकेंद्रीकरणाच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणारा नाही. आणि खऱ्या अर्थानं गांधीजींचंही स्वप्न तेच होतं की दिल्लीमध्ये बसणारे 20 ठराविक लोक या देशाचा राज्यकारभार चालवू शकत नाहीत, तो प्रत्येक गावखेड्यातल्या प्रत्येक गोरगरीब जनतेच्या प्रतिनिधींमधून आलेल्या ग्रामपंचायतीमध्ये, खेड्यांमध्ये चालला पाहिजे. आणि ते चित्र खऱ्या अर्थानं केरळमध्ये बघितल्यानंतर या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण भविष्यामध्ये आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या समाजासाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे. कारण या समाजाला आजपर्यंत जेवढी हानी दुर्जन लोकांच्या सक्रियतेमुळे झाली नाही त्याच्यापेक्षा जास्त हानी ही सज्जन लोकांच्या निष्क्रियतेमुळे झालेली आहे. पहिलं कम्युनिस्ट सरकार आणणारं म्हणजे केरळ राज्य. या देशातल्या सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न कुठल्या राज्याचं असेल तर ते केरळ राज्याचं आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त साक्षरतेचं प्रमाण कुठं असेल तर ते केरळ राज्यामध्ये. 99.99% लोक इथली साक्षर आहेत. या देशामध्ये सगळ्यात जास्त नैसर्गिक सौंदर्यानं भरपूर असं परिपूर्ण असणारं राज्य की ज्या राज्याला समुद्राच्या सीमाही लागलेल्या आहेत, ज्या राज्याला वेगवेगळ्या अगदी ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील आहे. वास्को the gamma ज्यावेळेस पहिल्यांदा अमेरिकेचा शोध घेत घेत आला, परंतु चुकीनं तो भारतामध्ये कालिकत नावाच्या बंदराकडे आला. ते कालिकत देखील या केरळमध्येच आहे. आणि मग अशी सगळी संपन्न पार्श्वभूमी असणारं राज्य आणि त्या राज्यामध्ये एका कालियासरी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही गेलो तर पाहिलं की खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत कशा पद्धतीनं विकसित केली पाहिजे त्याचं एक आदर्श उदाहरण आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. सर्वसामान्यपणे आपण काही गोष्टींना दुर्लक्षित करतो. कचरा, प्लॅस्टिकचा कचरा वेचून त्यापासून जर ग्रामपंचायतीला 6 लाख रुपयाचं उत्पन्न मिळत असेल, त्या ग्रामपंचायतीतील 20 तरुणांना हाताला रोजगार मिळत असेल आणि एकंदरीतच केरळमधील 40,000 लोकांच्या हाताला काम फक्त या प्लास्टिकच्या पुनर्व्यवस्थापनातून मिळत असेल, तर हा देखील एक मोठा आदर्श देशासमोर आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून महिलांची राजकीय क्षेत्रामधील असणारी भागीदारी आपण पाहतो की फक्त 50% आरक्षण दिलं त्यांना, 33% आरक्षण दिलं म्हणून महिलांचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण होणार नाही, तर त्या पॉलिटिसाइज झाल्या पाहिजेत, स्वतः समोर आल्या पाहिजेत, निर्णय क्षमतेमध्ये त्यांचा सहभाग असला पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टी आम्हाला केरळमध्ये दिसल्या आणि म्हणून आम्हाला इथली व्यवस्था ग्रेट वाटते. कारण त्याचं असं आहे की या एका छोट्याशा ग्रामपंचायतीमध्ये 15 स्क्वेअर किलोमीटरच्या एरियामध्ये जर 125 किलोमीटरचा पक्का रस्ता असेल, 5-5 डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारचे असतील, अगदी मानसिक संतुलन बिघडणाऱ्या व्यक्तीला देखील सरकारी खर्चाने इथं वैद्यकीय सुविधा मिळत असतील, वेटरनरी डॉक्टर त्या ठिकाणी कंपल्सरी असतील, शालेय पोषण आहारामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं मुलांना त्या ठिकाणी सगळ्या व्यवस्था दिल्या जात असतील, तर ह्या गोष्टी कुठेतरी आदर्श म्हणून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणूनच 99.99% लोक इथली साक्षर होऊ शकली. एकच धडा मला यातून घ्यावासा वाटतोय की जनता जर सक्षम झाली, जनता जर पॉलिटिसाइज झाली, जनता जर सत्सर विवेक बुद्धीचा वापर करून निर्णय घ्यायला लागली तर राजकीय नेतृत्वांमध्ये देखील बदल होईल आणि दूरगामी व्यवस्था परिवर्तन जो म्हणतो आपण, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, तर हे जग बदलण्यासाठी, ही व्यवस्था परिवर्तनासाठी, भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला देश बनवण्यासाठी व्यवस्था परिवर्तनाच्या दृष्टीने आजच्या तरुण राजकीय नेतृत्वांनी काम केलं पाहिजे. आणि त्याच कामाचा आढावा घेण्यासाठी इंडियन स्कूल ऑफ डेमोक्रेसीनं आमच्यासारख्या देशातील विविध राज्यातल्या छोट्या मोठ्या सर्व राजकीय संघटनातील तरुण नेत्यांना दर वेळेस वेगळ्या राज्यामध्ये जाऊन तिथली व्यवस्था अभ्यासनाची जी काही संधी दिलेली आहे ती सुद्धा संधी मला वाटते की महत्वाची. गावागावामध्ये राजकीय पक्ष मजबूत आहेत. रबराचं उत्पादन करणारा शेतकरी असू द्यात, सुपारीचं उत्पादन करणारा शेतकरी असू द्या, नारळाचं उत्पादन करणारा शेतकरी, शेतकऱ्याच्या दृष्टीनं शेतकरी केंद्रस्थानी मानून इथली सगळी व्यवस्था काम करते आणि म्हणून इथल्या ट्रेड युनियन फार सक्षम आहेत. युथ हा जो काही युवा आहे तो देखील राजकीय पार्श्वभूमीमध्ये सक्रिय आहे. आम्ही ज्या पंचायत समितीमध्ये गेलो तिथं अगदी 25 वर्षाचा पंचायत समितीचा अध्यक्ष आहे. ती पंचायत समिती एखाद्या मुख्यमंत्री कार्यालय एवढी सुंदर आणि भव्य अशी आम्हाला त्या ठिकाणी जाणवली. आणि म्हणूनच कुठल्याही गोष्टीचा ज्यावेळेस मागोवा घेत होतो, आढावा घेत होतो, त्यावेळेस काही गोष्टी फार चांगल्या पद्धतीने निदर्शनास आल्या. एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये जर पोस्टर लावायचे असतील कुठल्याही राजकीय पक्षाला, तर ते ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून स्टॅम्प करून घ्यावे लागते. कुणीही बिना स्टॅम्पचं इकडं तिकडं पोस्टर लावले तर त्याच्यावर फाईन होतो, त्याला कायदेशीर कारवाई होते. 1 कोटी साधारणतः एका ग्रामपंचायतीला सर्वसाधारणपणे टॅक्स मिळतोय त्या गावातून. आणि मग आर्थिक साक्षर झाले, शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ झाले आणि म्हणूनच ही सगळी जी काही सोसायटी एकंदरीत आहे ती आज देशामध्ये सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न, इथला शेतकरी समाधानी होतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर असं कुठेतरी वाटतंय. मग कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचं एकमेव अस्तित्व असणारं हे केरळ हे राज्य, मग त्याच्यामध्ये गावोगावी पार्टीची मोठ्या प्रमाणावर असणारी कामं पाहिली, कशा पद्धतीनं लोक त्या ट्रेड युनियनच्या माध्यमातून असतील, रबरचं उत्पादन घेणारा शेतकरी असेल, नारळाचं उत्पादन घेणारा शेतकरी असेल, सुपारीचं उत्पादन घेणारा शेतकरी असेल, या सगळ्या शेतकऱ्यांचं मिळून एक ट्रेड युनियन बनलेलं आहे. आणि ह्या युनियन या ठिकाणी फार स्ट्रॉंग आहेत आणि त्या युनियनच्या माध्यमातूनच राजकारण, समाजकारण या ठिकाणी केलं जाते. म्हणूनच केरळमध्ये फिरत असताना कुठेही खेडं आणि शहर याच्यामधला भेदभाव आम्हाला करता आला नाही. 1100 पुरुष असणाऱ्या एका गावामध्ये 1700 महिलांची त्या ठिकाणी संख्या आहे. आपण बघतोय की केरळमध्ये जवळजवळ 54 ते 55% हिंदू समाज आहे, 27 ते 28% मुस्लिम समाज आहे आणि उरलेला ईसाई समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीची लोक, बऱ्याचशा इतर राज्यातील लोक देखील इथे व्यवसायानिमित्त कालिकत वगैरे त्या भागामध्ये राहत असताना पी विजयन जे इथले मुख्यमंत्री आहेत, केरळमध्ये आजपर्यंतचा राजकीय इतिहास असा आहे की एकदा LDFचं सरकार असतं, एकदा UDFचं सरकार असतं, परंतु मागच्या वेळेस मात्र सलग दोन वेळा पी विजयन यांच्या नेतृत्वाखाली कम्युनिस्ट सरकार या ठिकाणी आलेलं आहे. वेगवेगळे विषय असतील, अगदी गाव खेडं याच्यातला तफावत संपवण्यापर्यंत, प्रत्येक घरामध्ये प्रॉस्पेरिटी जर जायची असेल, प्रत्येक घरातला दरडोई उत्पन्न वाढवणारं आणि भारतातलं एक हायेस्ट प्रत्येक व्यक्तीच्या मागे असणारं उत्पन्नाचं हायेस्ट असणारं हे राज्य केरळ आहे. एक अच्छा नेता या तो रास्ता तलाश लेता है या बना लेता है, बहाने नहीं बनाता. चांगलं नेतृत्व निर्माण करायचं असेल, हा समाज पुढे घेऊन जायचा असेल, तर त्यासाठी आपल्याला बहाणे नाही बनवायचे, तर आपल्याला त्यातून मार्ग काढायचा आहे. आणि त्याच्यासाठीच चांगलं जे घडतंय त्याचा अभ्यास करून ते आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये त्याचा उपयोग करून आपल्या समाजाला त्याचा फायदा देण्याचं काम प्रामाणिकपणे करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वोदयाचं जे काही स्वप्न आहे की गांधीजींनी सांगितलं होतं, दिल्लीत बसणाऱ्या मुठभर लोकांनी या देशाची व्यवस्था चालवली नाही पाहिजे, ती गावातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमधल्या सक्षम नेतृत्वानं त्या ठिकाणी लोकांसाठी काम केलं पाहिजे. तोच अंत्योदयाची, तीच सर्वोदयाची भावना घेऊन पुन्हा एकदा नव्या जोमानं आपल्या सर्वांच्या सेवेसाठी येतोय. धन्यवाद.